एक मराठा! मनोज दादा आगे बढ़ो! मनोज दादा आगे बढ़ो! छत्रपती शिवाजी महाराज की!
मनोज जरांगे दादा पाटील यांचं आगमन होत आहे, तर त्यांचं इथे स्वागत. मनोज दादा जरांगे हे अंदरसूल नगरीमध्ये येत आहे, तर त्यांचं सर्वांचं आमच्या मराठा समाजाकडून त्यांचं नक्कीच अंदरसूल नगरीमध्ये स्वागत आहे. त्यांची आरक्षणाविषयीची जी काही तळमळ आहे, प्रामाणिकपणे ते काही आपल्यासाठी त्यांचा वेळ, त्यांचे कष्ट आपल्यासाठी देत आहे समाजासाठी, त्याचाही आम्ही सर्वजण आदर करतो आणि त्यांच्या मागे आम्ही कायम त्यांच्या साथीला कायम त्यांच्या मागे उभा आहोत.
त्या आरक्षणामुळे आपल्याला काय फायदा होऊ शकतो?
नक्कीच, जसं की शिक्षणासाठीच म्हटलं तर मी एक स्टुडंट आहे, तर मी नक्की सांगू शकते, आज जे काही विद्यार्थी आहेत, बाकीचे आम्ही मराठा समाजातील जे काही विद्यार्थी आहेत ते नक्कीच काही प्रमाणात मागे राहून जात आहोत, तर आम्हालाही पुढे जाण्याची संधी मिळेल आणि अजून भरपूर काही जसे की नोकरीमध्ये आम्हाला पुढे जाण्याची संधी मिळेल, आमचंही नाव काही कुठेतरी मोठं होईल, समाजाचं नाव आम्हाला मोठं करण्याची संधी मिळेल.
जरांगे पाटील आपल्या मराठा आरक्षणासाठी उपोषण करत आहे. मी विनंती करते की तुम्ही सर्वांच्या आशीर्वादाने आपल्याला नक्कीच आरक्षण भेटेल आणि मनोज जरांगे पाटील जे काही करताय ते आपल्या समाजासाठी करताय. त्यांचे जीवाचे कोणताही प्रकारचा विचार न करता ते मराठा समाजासाठी लढत आहे.
आज या ठिकाणी <clears throat> Yeola नगरीमध्ये आमच्या मराठ्यांचं दैवत आणि खास करून ज्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता असे आमचे सन्माननीय मनोजजी दादा जरांगे पाटील हे आज या येवला नगरीमध्ये यांचं पदार्पण होत आहे. त्या माध्यमातून आमच्या सर्व येवला नगरीतील सर्व समाजाच्या वतीनं आणि खास करून शिवसेनेच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटील यांचं हार्दिक स्वागत करतो आणि आज तमाम बंधूंना आव्हान करतो की ज्या वेळेस मनोजदादाचं आगमन या ठिकाणी अंदरसूल नगरीमध्ये होईल, त्या ठिकाणी सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा देऊन मनोजदादांचं स्वागत करावं अशी मी सर्वांना आव्हान करतो. आणि जे आदेश आपल्याला मनोजदादा देतील त्या आदेशाचे यथोचित आपण सर्वांनी पालन करावं ही विनंती करतो.
प्रथमतः सगळ्यांना जय शिवराय. आमचे दैवत आज मनोज दादा जरांगे पाटील आज अंदरसूल नगरीत येत आहे आणि आमच्या ज्या मराठ्यांच्या ऊर्जेला बळ देत आहे. त्यामुळं मनोज दादा जरांगेंच्या अंदरसूल नगरीमध्ये प्रथमतः मी सहर्ष स्वागत करतो आणि आमचे उमेदवार श्री माणिकराव माधवराव शिंदे पाटील यांना आम्ही बहुमताने विजय करून देणार आहोत. तरी सर्व समाज बांधव त्यांच्या पाठीशी उभा आहे.
मराठ्यांचे क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील अंदरसूल नगरीमध्ये येत आहे. त्यांचे मराठा समाजाच्या वतीनं सहर्ष स्वागत करीत आहे आणि 2024च्या या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात श्री माणिकराव माधवराव शिंदे तुतारी या निशाणीवर उभे आहे. त्यांना बहुमताने विजय करण्याचा निर्धार हा मराठा समाजाने घेतला आहे. तरी सर्व मराठा समाजांना एक विनंती आहे की सर्वांनी चांगल्यात चांगलं मतदान करून माणिक भाऊंना विजय करावा ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण बघू शकतो अंदरसूल नगरीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील हे येत आहे आणि आपण एकदा सगळीकडे कॅमेरा फिरून बघा किती गर्दी आहे. नुसतं अंदरसूल हे छोटस गाव आहे. या गावामध्येच मनोजदादा जरांगे पाटलांसाठी असंख्य प्रमाणामध्ये अशी हजारोंच्या संख्येनं गर्दी जमा झालेली आहे आणि ही गर्दी सांगत आहे की ह्या वेळेस माणिक भाऊ शिंदे हे 100% निवडून येणार आहे. कारण समाजामध्ये द्वेष पसरवणारे, भांडण लावणारे या लोकांना आता हा पूर्ण समाज 18 पगड जातीचा समाज हा त्यांना आहे जिथून पार्सल आलं होतं तिथं परत पाठवणार आहे. त्यामुळे येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये माणिक भाऊ शिंदे यांच्या तुतारीला प्रचंड मताने विजय होणार आहे आणि साधारणतः 25 ते 30 हजाराच्या लीडने माणिक भाऊ शिंदे निवडून येणार आहे. त्यामुळे पूर्ण सगळ्या समाजातील लोक या ज्या क्रांतिकारी निर्णयामध्ये सहभागी होणार आहे. त्यातली त्यात मनोजदादा जरांगे पाटील आता इथून जात आहे. मनोजदादा जरांगे पाटील चालले तिथं म्हणजे जाळ आणि धूर संगत उठत आहे. त्यामुळे ह्या गर्दीतून आपण समोरच्या व्यक्तींना संदेश देऊ इच्छितो की आज रोजीची परिस्थिती बघा तुम्ही, एक रुपयाही न देता इथं सर्व पब्लिक ही स्वखर्चाने आलेले आहे आणि काही समोरच्या लोकांच्या ज्या सभा होत आहे तिथं 500-1000 रुपये रोजाने देऊन लोकांना तिथं सभेसाठी उभं करत आहे. त्यामुळे यावरूनच कळून जात आहे की आजच माणिक भाऊ शिंदे यांचा विजय झालेला आहे. धन्यवाद.
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, एक मराठा होईल असं आपल्या गावातून होता कामा नये, एवढंच मी सर्वांना विनंती करतो.
दादा आल्यानंतर सर्वांनी घोषणा द्यायची आहे. मी प्रथम ती घोषणा देत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की! मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो! मनोज दादा आगे बढ़ो! माननीय महेश भाऊ पगारे यांनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करा.
सर्वप्रथम मी शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या क्रांतिकारी विचाराला अभिवादन करतो. थोड्याच वेळात महाराष्ट्राचा बुलंद मनोज दादा जरांगे पाटील आणि म्हणून मी तमाम येवलेकरांच्या वतीने, तमाम भीमसैनिकांच्या वतीने देखील दादांचं या ठिकाणी स्वागत करत आहोत. दादा आल्यानंतर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. त्यांच्यावर लक्ष ठेवून दादांना
येवला नगरीतल्या आणि अंदरसूलमधल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आयला तुम्ही काय सोडित नाही गड्या आता. आणि तुमची पण जबाबदारी आहे बरं का. जे व्हायचं असलं ते होईल, पण मराठी जागे राहा स्वतःच्या मुलासाठी. सुप्रासापच झाला पाहिजे सगळा, राहिला नाही पाहिजे कोण, कारण सगळं आता तुमच्यावरती अवलंबून आहे. मी आरक्षण द्यायला तर खंबीर आहे, कोणाचा बाप आडवा येऊ द्या राजकारणात. तुम्ही फक्त सगळे जबाबदारी पार पाडा. आपले लेकरं डोळ्यासमोर असू द्या. लेकराशिवाय या राज्यात या देशात आपल्याला कोणी आधार देणार नाही. आणि जे जे महाराष्ट्रात आरक्षणाला आडवे येतील ते सगळ्याचे सगळा त्यांचा सुप्रसाद झाला पाहिजे. आरक्षण पक्षात कोणत्या काम करा, पण मतदानाच्या दिवशी मतात जाताना स्वतःची मुलगी आणि स्वतःचा मुलगा बटन दाबताना लक्षात असू दे. कुंकड हिंडा, कुंकड प्रचार करा, पण मतदानाच्या दिवशी असं वाटलं पाहिजे लयच मोकार लोक आहेत बा मराठीचे, लय बेकार असं पडलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, पुढच्या वेळेस उभा राहताना थरथरत कापलं पाहिजे. आपले पाहुणे रावळे सगळे कचाकच जागे करा. आता 2-4 दिवस मोबाईल सुरू ठेवा, नुसत्या पाहुण्याला फोन लावायचे, म्हणायचंच नाही जेवला का, काय झालं का, त्याला राहू देव पैसे तिकडे. मतदान सांगायचं त्याला, मतदान एक शिक्का हाण. मी सांगितलं कोणाला का हाना म्हणून. लोकसभेला काय सांगितलं होतं, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. आता विधानसभेला मी तेच सांगितलं, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. मराठा समाज हा बंधनमुक्त केला मी, पण पाडताना असं पाडा पुढच्या वेळेस नकोच म्हणला पाहिजे उभा राहायला.
इतक्या ताकदीचा आरक्षणाचा विषय तर मी द्यायला ते खंबीर आहे. मी तुमच्यासाठी जीव द्यायला तयार झालेलो, त्याची काळजी तुम्ही नाही करायची. तुमचे लेकरं अधिकारी झालेले मला बघायचे, मी आरक्षण तुम्हाला देणार आहे, त्याची काळजी तर करूच नका. आणि सरकार कोणाचं पण येऊ दे, सरकार कोणाचं पण येऊ दे, मराठा त्याच्या पुढे चॅलेंज आहे, गुडघेच टेकायला लावणार कोणतंही सरकार असू दे. तुमच्या बळावर करतोय, तुमच्या शक्तीवर करतोय. माझं शरीर मला साथ देत नाही, 2-2 सलाईन चालू आहेत मला, फक्त त्याची जाणीव असू द्या. मला नाही घेणं राजकारणाचं, मला घेणं आरक्षणाचं. मला करायचं माझा समाज मोठा, समाजाचे लेकरं अधिकारी झाले. मला आता वैजापूरला एक मुलगी भेटली, एका टक्क्यावर उठली होती, तिचं नशीब इतकं चांगलं. ए थांबा रे, आपली बुळबुळच नाही बेजार करते माणसं पाडायला. एक मुलगी आहे, तिचा एका टक्क्यावर नंबर हुकला होता, पण तिचं प्रमाणपत्र निघालं. अहो तुम्हाला इमानदारीनं सांगतो, ती पोरगी MD झाली काल, MD. आपल्याला असे आपले लेकरं अधिकारी करायचे, राजकारणात काय एक जण मोठा होतो, बाकीच्याचा कार्यक्रमात लागतो. त्याच्यामुळे जास्त लक्ष आरक्षणावर द्या. सामूहिक उपोषण ठेवलं आपण आता. महाराष्ट्रातले घराघरातले पोरं आता आंतरवालीत येणार आहे. तारीख डिक्लेअर झाल्यावर, सरकार स्थापन केल्यावर तारीख ठरवू. काही जणांना जमत नाही आपल्या, लगेच मध्ये तारीख सांगा बरं, आणि मी तारीख सांगितली ते सरकार स्थापन नाही केल्यावर मग काय करायचं? त्यांना सरकार फिरकार स्थापन करून द्या, 2-4 दिवस बोलायला घेऊन द्या, जशी मजा करून द्या त्यांना. पुढं त्यांच्या पुढं आहेत मी बसलेलो राक्षस मोठा, त्यांना सुट्टीच नाही द्यायची. आरक्षण घ्यायचंय, माझा जीव आरक्षणात खूप आहे. मी खूप शरीराच्या वेदना आहेत मला, मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तुमचा, पण माझ्या समाजाला मी येवल्यातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो, मी जरी थोड्या दिवसात आलो तर माझी जात फुटून देऊ नका आणि जात एकजूट राहा. मी आरक्षण पुरं घेतल्याशिवाय मी हटणार नाही. आरक्षणात जीव ठेवा, आरक्षण मिळवणार आहे. तुम्हाला संदेश कळतो, मराठाला बुद्धिवान. गेल्या वेळेस नुसता पाडा म्हणलं 29 पाडली तिने. मी मागच्या वेळेस नाव सांगितलं, आता सांगितलं का रे? आता ते पडणार आहे, त्याला मी काय करू? आम्ही नुसता वरकाड आणून आलो तरी पडत येत. मराठे कोणत्याही पक्षात राहा, फक्त मराठे आरक्षणाच्या बाजूनं आणि लेकराच्या बाजून राहा. रात्रंदिवस कोणाचा प्रचार करा, पण मतदानाच्या दिवशी आरक्षण आणि मुलगी आणि मुलगा डोळ्यासमोर राहणार. जातवाद मराठा नसणार.
सातवान मराठ्यांना मी हात जोडून सांगतो, मी कधी हात जोडत नाही. संधी गेल्यावर रडत बसू नका, बदला घेता नंतर येत नाही. बदला घ्यायचा वेळ आली की पक्षात कोणतं राहायचं, पण मराठ्यांना आरक्षणाला विरोध करणारा राज्यातला कोणी असो तो गेलाच पाहिजे, हे लक्षात ठेवा. तुम्ही सगळे इतक्या उन्हात प्रचंड ताकदीने एकत्र आला, अशी तुडुंब गर्दी बघितल्यावर तर मी म्हणतो आता झोपत इकडे करून मुंबईवाली. मलाही जास्त वेळ नाही बोलता येत, खोकला येतोय जास्तीचा. तुमचा आशीर्वाद घ्यायला आलो होता, आलो. कुठं आता मी उपटेला त्याला काय राहिला खोटं उपटायला? आता 2 करोड मराठी आरक्षणा घातले, काय खुटान खुटी ते नाही ठेवली मी आता, सगळे उपटून टाकली. आता ओली दिले राहिले तर थोडं तुम्ही सांभाळा. घराघरातले मराठे, इथं गोरगरीब ओबीसी सुद्धा त्रास, इथं दलित मुस्लिमांना त्रास, इथं मराठ्यांना त्रास, सगळ्या त्रास आहे. सगळेजण उगा आता दादागिरी असली तर गुपचूप भेंडा. दादागिरी मराठ्या पुढे करू शकत नाही, बुकीत दाता पडेल मराठ्या एखाद्याची. दादागिरी दादागिरी काय यायची? पण तरी बी असले ना गरीब मराठी आपल्या घरात राहा, गुपचूप जायचं, मतदान करायचं, गुपचूप पडून मग घरी यायचं. एक नाही दोन नाही, बाहेर आरडू नाही, राईट कार्यक्रम केला मी तो. तुम्हाला एवढीच विनंती आहे, तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून आणा त्याला आणा, पण आरक्षण आणि लेकरं डोळ्यासमोर राहू द्या, एवढीच विनंती करतो. आणि सामूहिक उपोषणाला महाराष्ट्रातल्या घराघरातले सगळे मराठी तारीख ठरल्यावर अंतरवाली लिहा. मला तुमच्याशिवाय कोणी नाही. हा, सगळेजण साथ द्या. देताना का हात वर करून सांगा बरं सगळे. वा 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 वा, सरकार स्थापन झालं रो पडत का डबल. चलो धन्यवाद सगळ्यांना, जय शिवराय.